आपण आज महाराष्ट्राचं राजकारण करतोय. या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये चुकून, हा फक्त चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार परत आलं तर मग तुम्ही आम्हा लोकांना कुठे बघाल याचा विचार करून टाका. आम्ही काय 6 महिन्यामध्ये दोघंही तुम्हाला कोल्हापूरच्या मुख्य जेलमध्ये भेटू, आपसात गोट्या खेळत असू आम्ही आवरात. आम्हाला काय हे लोक बाहेर ठेवत नाही. मला तर पहिल्या 100 दिवसातच आतमध्ये टाकते, मला माहिती नाही, मी बॅगच भरून ठेवलेली आहे. पण मी एक निर्धार केलाय की असाच आपलं सरकार जायला द्यायचं नाही. मी मेहनत करीन, जिद्द दाखवेन, दिवस रात्र महाराष्ट्र पिंजून काढेन, पण परत एकदा ऑक्टोबरमध्ये माझ्या भारतीय जनता पक्षाने महायुतीचं सरकार परत आणून दाखवेन असा निर्धार करून महाराष्ट्रामध्ये फिरतोय. शेवटी आपल्याला हे काय फक्त राजकारणाच्या पुरतं राहिलेला नाही, हा गँगवॉर सुरू झालाय. गँगवॉरमध्ये एक दुसऱ्याला मारून टाक.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.